अहो, ते काय करते? अगं भांड्यानं पाणी चालले, अंगावर पाणी चालले, स्वयंपाकात पाणी उडून ते टॉयलचं.
अगं मग पाणी टाकूनच भांडी तो घाशीतो ना आपण. हा, आता दाढ्या करताना परेशानी तोंडाव.
आता इथं काय दाढ करून राहिले काय?
हा मग कर घरी बापाची दाढी, तेवढंच पैसे वाचते मग. काय उगाच तू थेर लावल्यात. काय झालं का स्वयंपाक?
हा झालं, बसा.
काय वांग्याची भाजी केली का काय?
हा हा.
ह्या आईला त्यामुळेच मटणागत वास सुटला होता एकदम. <laughs> वा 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 वा. वांगी तुला सांगतो मी, अशी एकदम खायची सवय आहे ना मला, चार वेळामुळे येत चालतं पण वांगी सोडली नाही मी. पण आहे ना कालवण असं झणझणीत आवडतं बघ मला. असं तिखट पाहिजे ना, नाकातलं पाणी आणि भाजीचा रस्सा एकत्रच झालं पाहिजे बघ. <laughs>
हो चला तुम्ही.
हे टायवल वाळायला टाकाय येत नव्हता का? टायवल टाकायचं ना तात्या वाळायला. इथं घरात काय ठेवलाय वास यायला?
अहो टाकलवाला बाई पोरगी, तुम्ही काय रे डोक्यात चालविता?
बरं घ्या जेवण करून चला.
जावय बापू, अहो या की बसायला.
मला कळत आहे, माझ्याच घरात मला जेवायला विचारायचं काय? मला भूक लागलो खाईन की मी.
अहो एक नंबर कारवान केले बघा पोरीने. ह्या आईला तुम्हाला सांगतो, अशी झणझणीत भाकर काही सवय आहे ना मला, सकाळी उठल्या उठल्या लागत बुवा.
तुम्हाला सांगतो, इकडे बघा.
हा.
तुम्ही खायला खाय नका, पण ती टायवल आहे ना, तुम्हालाच राहू द्या आता. नीट.
कोणता?
तो आत्ता तू घेतलेला तिथं ठेवलेला.
अहो, देऊ का नको? दोन घास खाऊ द्या ना सुखानी, काय वाढायचं बरी मरी.
मी काय बोललो?
हा हा
टायवल तुम्हाला राहू द्या तो आता. फक्त दुसरं परत विचारता आणि मला मला विचारायचं.
हा
नीट खा.
म्हणजे
मला सेपरेट मी माझं दुसरीकडे बसतो.
अहो बसा ना इथं, त्याला का दे इकडे चुरून देतो मी जावई बापूंना दे.
ए, चुरून देतो म्हणजे?
अहो भाकरीचा काला.
नाही, तुमचं तुम्ही बोट तोंडात घातलेले मी ते खायचं का?
बरं ते घ्या जेवण करून जाऊ दे.
नको, माझं दे, माझं दे.
अहो बसा की इथं. हो
पॅन्ट फिरतं का आता?
बरं जाऊ दे, घ्या तुम्ही.
नीरज खेकासतोय माय हो.
ये वांग देऊ का तुम्हाला?
हा हो,
चालेल.
मी जातो जावई बापून बरोबर जेवायला.
बरं काय लागलं तर सांगा.
माय हा चालतंय काय जरा. I I I I I I. जावई बापू, अ जावई बापू. ए.
तिकडे बाहेर जेवायचं ना.
अहो म्हणलं तुम्हाला एकट्याला घास गिळायचा नाही.
नको.
आ? काय?
नीट खाता पेता येत नाही का?
आता काय झालं?
हा,
झालं काय?
तिकडे तुमचं तुमचं जेवा.
अहो मी काय म्हणतो बरे ना, चुरून देऊ का तुम्हाला?
तर आता काय राव तुम्ही खाऊन द्या ना राव सुखाने मला. दोन थोडंच खायचंय मला. तिकडे बाहेर बरं बसले होते तिकडं.
अरे काय तुमच्या ताटात बसलोय काय मी?
हळू.
बस का, झालं का समाधान तुमचं? मग एकमेकांचं तोंडच बघाय नको.
नीट खाता येतं का?
कांदा पाहिजे का तुम्हाला?
नको मला. पलीकडे पुढं सारखं की काय टेकायला माझीच पाठ भेटली काय?
आता तुम्हीच रिअल आहे माझ्या पाठीवर, मी काय रिअल आहे का?
आता काय पक्का ह्याच्यात जाऊ काय सोप्यात?
जावय बापू, हो जावय बापू.
हा.
पाडन खाजवा जरा माग.
येड लागलंय पुढं सारखा.
पाडन खाजवा ना. याला माझ्या मीच खाजून घेतो मग.
बुक्कच घालीन मी आता. पुढं सारखा.
आईला म्हातारे काय हाल आलाय बुवा, लय अवघड आहे.
खातानी जरा येत आहे. पाणी
हे घ्या पाणी.
नको तुमचं उष्ट.
अहो काय की त्याला काय वाहते?
नको नको अण्णा. खातानी किती खावा कळत नाही का?
अहो कसं आहे,
खाता खाता पाहत कोणी.
धरा हे घ्या.
रिकाम्या पोटात अन्न गेले एअर बाहेर पडणार ना. तुम्ही शिकलाय का नाही थोडंफार काय?
घेऊन जा बरं बाहेर.
काय आणू का भाकर वगैरे? भाकर भाजी.
भागलं माझं.
जावाई बापू, तुमच्या घरात काय घुसबीस मेली का लय वास आणि ते?
पॅन्ट फाटत असते ना सगळ्या.
का हो?
आता काय नवीन सांगायचं काय?
तात्या तुम्हाला काय देऊ का भाजी?
नाही बरं झालं माझं.
बरं.
बरोबर पुढं सारखं की राव. तक्ती तक्ती कसं खाते? काय आवाज येत करायचे का आवाज काढायची?
आता तोंड बंद करून खाऊ का जावय बापू?
खाऊ खाऊ तरी वाटतंय का अशाने?
अहो तू म्हणलं सर खाऊ वाटत तर नका खाऊ ना, मी खातो त्या इकडे.
कधी नीट खाऊन द्यायचं नाही.
झालं काय? आईला किती प्रेम करा जावयावर, मारक्या बशिवानी हाणणारच. पुण्य करणार पाप आहे, आईचा नवराच बाप आहे बुवा. काय खरं नाही जावयांचं, पोट भर जीवन बी देईना मला.
हा.
ती तात्या माया का माग लागले? नीट खाता येत नाही का?
अहो, त्यांना तशीच खायची सवय आहे.
अरे का असं कोण खातं का? हा, काय सांगायचं हे नवीन पाठ खाजायला तिथंच पायाव.
आता पाय आहे का इथे?
गुळणी पायाव.
मग पाय मागे घ्यावा ना माणसानी.
मग गुळणी करताना विचारावं ना पाय.
आता गाड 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 वाजवीत आलो ना एवढं मी, तुम्ही बघाय नको का? काय येतो नवरा माय मुळा उठलाय का ग? हा?
कोण कोण कोणामुळे उठलाय?
तुम्ही न कोण काही उगा थेरे लावलेत नाही बोखांडी.
बाजूल तिकडे हात कर, तोंड करून हात धुता येत नाही का?
आता एका मुताय थांबले का इकडं तोंड कर आणि तिकडं तोंड कर, हात तर धुतोय ना मी. काही नवीन काढी बरं का तुम्ही.
धर, बोलायचंच काय बोया माणसाबरोबर. पाणी सोड सोड, चल तिकडे. आता यायचं की इकडे मी?
आता माझ्या तांबे ठेवू का नको मी? एक तास बोडकी भांडी वापरीत नाही मी.
नाही.
माझ्या पोरी बरोबर पळून जाऊन लग्न केलं, मंडपात केलं असतं तर अख्खा संसार दिला असता.
त्याचा राग माझ्या घेऊ.
राग काढलाय का आता मी?
तात्या, जाऊ द्या, थोडं निमतं घ्या.
सांगा येतोय नवऱ्याला.
काय केलं?
काय केलं काय आता?
माझ्या पायावर थुकून मलाच हे करून गुळणे माया अंगावर, आता काय पिचकार माया अंगात काय काय बायको फेकू मी तुमची?
आता काय तोंडा पिचकारी मारली का मी?
मग पायावर तर हाणली.
पाया आणली म्हणू काय, उद्या पोर झालं तर मांडीव हागन तुमच्या, मग काय पोराला हाणता का तुम्ही? हा, काही काढीत आहे उग सासऱ्यावर जाळ काढीत आहेत.
तात्या, जाऊ द्या.
अरे म्हातारा माणूस आहे मी, मग तुका आला तर यांनी हात पुढे केला पाहिजे, मी हातात चुकलं पाहिजे.
वा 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 वा, पवित्र माणूस आहे. वा तिकडे.
काय बोलत
हात धुवायचं असलं तिकडे धुवा ना पाणी पिणी तिकडे, का इथंच यायचं?
आता बाबा
माझी माझी नक्कल करणं गरजेचंच आहे का?
अहो, तुमची कोण
माझं मी तुटून उठून बाजूला गेलतो का नाही हात जेवायला?
अहो, एकट्याने जीव नाही माणसं.
हा?
दोन घास जास्त जातात माणसं जेवले हो. काय बोलावलं का तुझ्या नवऱ्याला हे?
जाऊ दे तात्या, जाऊ जाऊ.
पंक्तीत जेवायच्याच लायकीच नाही तुझा नवरा तर कुठे गेले? आलो त्यांना समजून सांगून येतो. तू भांडी घासून ठेव सगळी.
Good afternoon sir.
Good afternoon, बोलिए ना.
सर, ये प्रॉब्लम हो गया, देखिए आप एक बार.
हाँ.
सर, इसमें कहाँ जाना है? यस.
वो फोल्डर फोल्डर ओपन कीजिए ना.
हाँ, ठीक है सर. यस, आ गया.
हाँ, ठीक है.
सर.
हाँ, बोलिए ना.
एक मिनट हाँ। मैं आपको पीडीएफ मेल कर देता हूँ, ठीक है?
ठीक है.
टीव्ही लावलाय काय? कोण आहे?
मेरे बॉस है.
राम राम. बरं चाललंय का?
तरी म्हणलं टीव्ही वाचली वांगाळवाणी तोंडाची माणसं कस काय घेतली. <laughs>
अहो, ते बाहेर बोलतायत, आम्ही सर आहेत माझे ते. तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तुम्ही जा बरं बाहेर, कपडे फिपडे काहीच घातलं नाही.
त्याला काय तवा बनियनवर चालत आहे होय, गरम होत असलं की त्याला काय अडचण आहे?
अहो, त्यांना हिंदीत बोलावं लागन.
अब गरम होय तो उसमें क्या अड़चन है? बनियन पे क्या बचपन में ये तो बोंगड़ा छिनने का वावर में.
सर, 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 मैं थोड़ी देर में कॉल करता हूँ. हाँ.
ये क्या बोल रहे हैं?
ये एक अहो, ऐका ना, माझं काम चाललं, म्यूट केलाय मी आता, त्यांना ऐकू नाही जाणार ती.
अरे ये क्या है? ये मेरा जावाई है.
ऐका, तुम्ही ना इथून बाहेर जा.
हा.
मला बोलू दे त्यांच्याशी.
का आम्ही बोललो काय मुळे दुखत काय त्याचं? हा.
काय बोलताय तात्या तुम्ही?
काय बोलताय म्हणजे?
तात्या, माझ्या मीटिंग चालू आहे बरं का, मला काय ऑफिसचा टाइम आहे. तुम्ही माझ्या ऑफिसच्या टायमात ह्या रूमच्या सुद्धा आत यायचं नाही.
आणि असली काय मीटिंग? तिकडे कंपनीत मीटिंग ठेवायची का इकडे माणसाने हिंडाव का नाही?
अहो, आजकाल घरूनच काम चालतात बऱ्यापैकी, वर्क फ्रॉम होम चालतेत.
अहो, कुठं काय वर्क करीता तुम्ही? हा, आम्ही काय हिंडाव का नाही करत मग?
तात्या, माझ्या डोकं करा.
मैं फोन रखता हूँ.
ठीक आहे, ठीक आहे sir, sorry sir, sorry sir, sorry.
आणि किधर से बोल रहे तुम? हा.
तुम बाद में कॉल कीजिए मुझे.
हा, तिकडं काम उधर भी कंपनी में करता है, इधर भी करता है, कभी आराम बिराम करते की नहीं? बायका पोर है की नहीं इसको?
तात्या.
हा?
तुमच्या रागवायता की त्यांनी कट केला. इथं असं मध्ये डिस्टर्ब नाही करत, विचाराची विचारपूस करायची सवय आहे की नाही? तू ह्या ह्या रूम मध्ये यायचंच नाही. सकाळी 9ला जे बाहेर पडलं ना, तिकडे बाहेर बसायचं.
आम्ही काय कुत्रा आहे काय करायचं बाहेर बसाय मग?
इथं माझा ऑफिसचा टाइम आहे.
अरे
तात्या, त्यांचं कामाचं चालू आहे ना, तुम्ही कशाला मध्ये मध्ये करता बरं?
आता नीट बोललो मी, आता ते उर फाट बोलित आहे. मग कोणते साहेब होता एवढा काय तो काय बॅलिस्टर आहे काय मग? हा.
तात्या, जा बरं तुम्ही.
अरे जा बरं म्हणजे काय? तू सांग बरं का जावय बापूला.
बरं, जाऊ द्या.
काय जाऊ दे? हा, कुठं शिंगळ बोलत बसले इकडं. मला पिक्चर लावून दे बरं ह्यावर मग.
पिक्चर काय हे बघितलं का? काय काय माझं काम असतं त्याच्यावर 9 ते 5 तिथं मला राहावं लागतं हजर.
काय? अहो मग मला म्या काय करायचं इथं बसून? मला फोन लावून दे, नाही गप्पा मारितो म्या.
कोणाला फोन लावता?
मग पिक्चर लावून दे मला बरं. ते सांगाय पिक्चर लावून द्यायला.
तसलं काय नाही, ते घेऊन जा. ए, तू घेऊन जा.
बरं चला, मीच दुसरा मोबाईल देते पिक्चर पाहून ते लावून देते, चला.
चालतंय मग.
बरं, तुमचा मोबाईल देता का एक मिनिट?
हा, जा घेऊन. ओके ते.
पिक्चर पाहिजे तुम्हाला?
हा?
धरा.
इथे बस, बसून लावून दे.
बाई, आता हा बरं आहे का?
हा.
बरं बघा तुम्ही, मी बसते घरात.
हा, चांगलं आहे बरं. या आईचा हिरो येते या आईला. या.
अरे काही तिच्याकडे बघतो हा, तू लायकी आहे का? आणि त्यापेक्षा भारी मी दिसतो. हा येते काय नाही रे, शायनिंग आली ते. आईला या आईला हिरोगत मी बी डोक्यात मडकं घालू काय? या अर्धाच घालितोय काय हिरो? हा चालेल. भुंग भुंग. कोणी? हॅलो.
अरे नितिन जी, किधर है तू?
कोण बोलतोय?
हेलो.
ए, काय जख मारे फोन करीत रे इकडे? हा, टीव्ही बघतो ना मी.
किधर है?
हा.
नितिन जी किधर गए?
अरे तेरा क्या को थोड़ा पूरा है क्या नितिन जी के पास? हाँ.
कौन बोल रहा है? आप कौन है?
अरे तेरा बाप बोल रहे हैं. मेन कौन क्या कौन काय को इधर फोन करते जख मारने को? क्या फोन? ए इला सारखं फोन करीत आहे इकडे, कळा नाही ना वळा नाही त्याला. असली गाडी घ्यायची आपण आणि बांग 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 पळवायची. अरे जावाई बापू घरी बसून काम करतोय. अरे खुरपायचा म्हणाव, गॅस रोज पाडशीन.